मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये आपण डायरेक्ट पुलावर गाडी घालणार आहे, ती पण केबल पुलावर गाडी घालणार आहे मोटरसायकल. तर खूप चॅलेंजिंग राहणार आहे. तीन फुटाचीच जागा असते त्या पुलावर, तर त्या पुलावर गाडी कशी जाते पाहूया. आणि त्या पुलावर लोक पण चालत असतात. तर चला, तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कुछ तो नया करेंगे, कुछ तो तूफानी करेंगे. बाईक लेके चले जाएंगे पुल पे. मित्रांनो, तर फायनली आपण आलोय. ज्या काल आपण ज्या पुलावर गेलो होतो तेव्हा माणसं चालत जाऊ शकतात. आता हे पूल आहे, ह्याच्यावर गाडी जाते, तर या गाडी घेऊन जाऊया आपण या पुलावर आणि बघूया कसा एक्सपिरियन्स राहतोय. त्यासाठी आपण इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरा लावूया आणि इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेऱ्यातनं व्ह्यू घेऊया की कसा येतोय व्ह्यू. चला मित्रांनो, तर फायनली गाडी घेऊन चाललोय आता त्या पुलाकडं. पुलाव भेंडी लयच ॲडव्हेंचर करतोय मी बिनकामाचं, असं वाटतंय का तुम्हाला?
Make a U-turn at Kushma Gyadipul, then turn right onto Karaga Marga.
आजच्या गावात गाडी बंद पडली. भाई एक ही मिनट, मेरे सब एक्सरसाइज ठीक है क्या? पकड़े देखने दो मेरे को. आजच्या गावात अयो काय मित्रांनो, तर फायनली आलोय. गाडी बंद पडली होती म्हणून थांबलो होतो. हा यो ए भीती वाटते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. थांबा, हे इन्स्टा थ्री सिक्स्टीला थोडा अजून लांब करायला पाहिजे, म्हणजे चांगला व्ह्यू येईल माझ्या डोक्याच्या पाठीमागचा. पण माझ्या पाठीमागं बी एक भाऊ आहे, त्याला थांब म्हणतो थोडं, त्याला वरती करतो. चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ए भीती वाटते, डर लागलाय. नीचे खाली पाहिलं तर जाम खोल आहे. अय मित्रांनो, खरं तर मेन तर माझी बॅग आहे त्याच्याबरोबर, मी विसरलोच ही बॅग सहित आलोय मी तर. आईच्या गावात लय भीती वाटते, टरकली माझी पार. हो हो हो, चलो अयो रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. पहा मित्रांनो, तर फायनली नदी तर क्रॉस झाली, निम्म्याच्या पुढं आलोय. लोक येतात त्यामुळं जरा अवघड वाटतंय, बाकी एवढं काही नाही. फक्त तुम्ही स्ट्रेट लक्ष दिलं पाहिजे, इकडं तिकडं नाही लक्ष दिलं पाहिजे. इकडं तिकडं लक्ष दिलं की घाबरतंय माणूस, असं होतंय. कारण खाली स्टीलच्या प्लेटच आहेत. चलो चलो चलो. अय अय, कसं हलायला लागलं. चालू आहे का पण हे? हां चालू आहे. तीन मिनटं झाली का मला इथलं इथंच. माझ्या डोळ्यातला व्ह्यू तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यातनं दिसल आणि इन्स्टा थ्री सिक्स्टीनी वरचा व्ह्यू दिसल. लय हलतंय गटांग गटांग, माणसं जशी चालतील ना तशी गटांग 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 हलतंय. आता यायचं का नाही माझ्या प्लॅनमध्ये नाही आहे. एक मिनिट मॅम, त्यांना तरी काय म्हणायचं, चालणाऱ्याला इतकी भीती वाटती आणि त्यात एका कोपऱ्याला जायचं म्हणल्यावर अजूनच भीती वाटणार आहे. फायनली आलो सक्सेसफुली माघारी. ओ यस, हा.
मित्रांनो, तर परत रिटर्न निघालोय त्याच पुलावर ना. तर ही इन्स्टा थ्री सिक्स्टी पण चालू करू. आता मध्ये गेल्यावर एक फोटो काढायचा आपल्याला. पुढे एक गाडी जाऊन दिली, त्यानुसार चाललोय. थांबा, इन्स्टा थ्री सिक्स्टी आता जरा वय वरच्या हाईटला लावू. एक मिनिट. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मित्रांनो, आलोय आलोय आलोय. खालनं वाहते ती मोदी नदी, मध्ये जाऊनच थांबणार आहे मी आता. भाई यो यो, मैं फोटो खींचोगे? होय होय, पे पे पे. ओके, चला मित्रांनो, इथं काय करतो आता, फोटो काढतो इन्स्टा थ्री सिक्स्टीमध्ये. म्हणजे काही दुसरा फोटो घ्यायची गरज नाही. थांबू का? मग खाली घेतो, हे बंद करतो. पोरं मग ब बळच हलावत्यात काय ती. एक मिनिट मित्रांनो. हर हर महादेव मित्रांनो. तर आपण आहे आता नेपाळमध्ये आणि मी करत आहे बारामती ते बारामती ते नेपाळ, भूतान आणि म्यानमार राईड, ती पण पॅशन प्रो गाडीवर. त्यातील दिवस आहे आज सोळावा. तर सोळाव्या दिवशी मी मुक्तीनाथकडे चाललो होतो पोखराकडून. तर आपल्याला हा ब्रिज भेटलाय. खालच्या ब्रिजवर फक्त माणसं चालू शकतात, तर ह्या ब्रिजवर गाड्या पण चालू शकतात. तर आपली गाडी घेऊन आलोय पॅशन प्रो. तर अवघड आहे, खाली पाहिलं ना तर भीती वाटती, हा समोर पाहून चालायला लागतंय. त्यात माझ्याकडं सामान जास्त आहे, त्यामुळं दोन माणसं जर पुढं माणूस जर क्रॉस करत असलं ना तर ही सामान ह्या ह्याच्यात गुत्तय जाळ्यांमध्ये, अशा प्रकारचं आहे. तर मित्रांनो, थोडी फाटती पण मजा लय वाटती. ये भाऊ, असल्या नदीच्या वरती केबल पुलावून गाडी चालवली तुमच्या भावानी.
रामकृष्ण हरी. चला मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो नक्की करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, कारण तुमचा भाऊ पॅशन प्रो गाडीवर इतक्या लांब आलाय आणि अजून पुढं पण चाललाय. चला बाय बाय, फॉलो नक्की करा. ओके मित्रांनो, तर फायनली त्या पुलाव जाऊन आलो. पुलाव जाऊन खूप भारी एक्सपिरियन्स वाटला मला आणि आवडलं मला त्या पुलाव जाणं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि उद्यापासून आपल्या यूट्यूब चॅनलवर रोज व्हिडिओ येणार आहेत. व्हिडिओचा टायमिंग आपण चेंज करणार आहे. बहुतेक बारा वाजता दुपारच्या, रोज दुपारच्या बारा वाजता व्हिडिओ येणार आहेत, कारण सकाळच्या आठ वाजता व्हिडिओ येणं पॉसिबल होत नाही आहे माझ्याकडून. म्हणजे ते कॅमेऱ्यातनं व्हिडिओ मोबाईलमध्ये घ्या, एडिट करा, मग आठ वाजेपर्यंत तर माझा एडिट होऊन तयार होतोय, अपलोड करून मग दाखवायला टाईम लागतोय. तर बारा वाजता दुपारी, रोज दुपारी बारा वाजता आपला व्हिडिओ येणार आहे. जे यांना वेळ नसतो त्यांनी संध्याकाळी पहा, ज्यांना सकाळी पाहायची सवय त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी पहा, असं करा. आणि ज्यांना ल वेळ असतो त्यांनी दुपारी पहा, असं आहे. तर उद्यापासून रोज एक व्हिडिओ येणार आहे, काही अडचण नाही. एका दिवशी दोन पण येऊ शकतात. मला ज्या वेळेस वेळ असेल त्यावेळेस संध्याकाळी आठला पण एक व्हिडिओ येईल आणि दुपारी बाराला पण एक व्हिडिओ येईल. चला बाय बाय.